समृद्धी महामार्गातील बाधित शेतकऱ्यांचे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश धरणे आंदोलन. जालना परभणी नांदेड हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गातील नांदेड तालुक्यातील बारा गावातील शेतजमिनी संपादित होत असून संपादनाची कारवाई अंतिम टप्प्यात आलेली असून या रस्त्याचे टेंडर सुद्धा पास झाले असून गेल्या तीन वर्षांपासून मावेजा मिळावा या संदर्भातील मागण्यांसाठी आंदोलने, पत्रव्यवहार करून देखील या मागण्यांकडे दुर्लक्ष केले जात असल्यामुळे राष्ट्रीय शेतकरी दिनाचे औचित्य साधत दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी कृती समितीचे प्रमुख समन्वयक दासराव हंबर्डे यांच्या नेतृत्वात एक दिवस आपल्या काळ्या आईसाठी आक्रोश धरणे आंदोलन करण्यात आले. बाधित गावातील मूळ जमिनीचे फेरमूल्यांकन करण्याचे महसूल विभागाला आदेश असून देखील त्यावर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ योग्य ती कार्यवाही करण्याबाबत जिल्हाधिकारी नांदेड यांना आदेशित केले होते. या आदेशाचे पालन व्हावे. शेतकऱ्यांच्या जमिनींचे मूल्यांकन अतिशय चुकीच्या पद्धतीने करून त्यामध्ये कायदेशीर बाबींचा कुठलाही वापर केलेला नाही. प्रत्यक्ष जमिनीचे बाजारभाव कोटीमध्ये असून शेतकऱ्यांना फक्त अत्यल्प पाच ते दहा लाख रुपये मावेजा देत आहेत. यासह इतर प्रमुख मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. हम सब एक है, हम सब एक है. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
आज राष्ट्रीय किसान दिवस आहे. आमच्या सर्व देशातील सर्व शेतकरी बंधूंना आज किसान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जालना नांदेड समृद्धी महामार्गातील बाधित गावातील नांदेड तालुक्यातील आज या ठिकाणी शेतकऱ्यांचं धरणे आंदोलनाचा हा कार्यक्रम आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्गामध्ये शेतकऱ्यांच्या अतिशय उच्च दर्जाच्या बहुपिकी बागायती आणि महानगरपालिकेला लागून कमर्शियलच्या जमिनी या संपादित होत आहेत आणि या संपादित करत असताना शासनाला जमिनीचं मूल्यांकन अतिशय कमी प्रमाणात काढलेलं आहे. एक तर हा रस्ता अतिशय चुकीच्या महामा मार्गाने याचा मार्गक्रम केलेला आहे. रिंग रोडच्या आतमध्ये हा रस्ता घेतलेला आहे. शहराच्या बाहेरून हा रस्ता घ्यायची गरज होती, परंतु ही बागायती जमिनीतून ज्या माननीय शंकररावजी चव्हाण साहेब यांनी नांदेड जिल्हा मराठवाडा सुजलाम सुफलाम करण्यासाठी व शेतकऱ्यांची हित जपण्यासाठी येलदरी प्रकल्प, जायकवाडी प्रकल्प, पूर्णा प्रकल्प, सिद्धेश्वर प्रकल्प आणि विष्णुपुरी प्रकल्प या प्रकल्प आणले आणि त्या प्रकल्पातला लाभ लाभ आता कुठेतरी शेतकरी बागायती म्हणून घेऊ लागले. परंतु या ठिकाणी या सरकारनं शेतकऱ्यांच्या बागायती जमिनी उद्ध्वस्त करून या ठिकाणी समृद्धी महामार्गाचा प्रस्ताव केलेला आहे आणि त्या समृद्धी महामार्गाचे संपादनात शेवटच्या टप्प्यात आहे.
आणि शेतकऱ्यांच्या आमच्या या कृती समितीमार्फत जालना ते नांदेड, नांदेड ते जालनापर्यंत सर्व शेतकऱ्यांचा आक्रोश एकच आहे की बाबा अतिशय बहुमूल्य जमिनी आणि यांचं जे रेडीनेकर दराप्रमाणे तुम्ही मूल्यांकन करता हे अतिशय चुकीचं आहे. रेडीनेकर दर म्हणजे बाजारभाव नाही, परंतु हे ना एकदा आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्फत महसूल विभागाला आदेश देऊन फेरमूल्यांकन करण्याचे आदेश घेतले. ते आदेश आणून माननीय जिल्हाधिकारी यांना दिले, परंतु जिल्हाधिकारी यांनी आता अवॉर्ड पास झाले, आम्हाला काही करता येणार आणि फेरमूल्यांकन करता येणार असं म्हणून टोलाटोली करून आम्हाला उडवून दिलं. त्याचप्रमाणे माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे दादा, दादाने आम्हाला या जमिनीचे फेरमूल्यांकन करण्याबाबत व एम एस आर डी सीला पत्र दिले की शेतकऱ्याच्या वास्तव जमिनी काय आहे, बागायती आहेत, हंगामी बागायती आहेत, कशा आहेत, त्या सर्व सर्वे करा, फेर सर्वे करा असे एम एस आर डी सीला पत्र दिलं आणि ते एम एस आर डी सीचं पत्र कलेक्टरला दिलं, पण कलेक्टरने त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. त्याचबरोबर मग आम्ही हे लोक ऐकत नाहीत म्हणून हायकोर्टात गेलतो शेतकरी सर्व उच्च न्यायालयात. उच्च न्यायालयात यांनी लिहून दिले की बाबा मी दोन हजार तेराच्या कायद्यातील सर्व तरतुदीचा वापर करून आम्ही यांना मावेजा देऊ असं लेखी लिहून दिलं आणि ते लेखी दिल्यानंतर त्याच्यामुळे कोर्ट कोर्टाने सांगितले बाबा आज तुमची केस निकाली काढलेली आहे आणि आम्ही तो निकाल देऊन माननीय जिल्हाधिकारी यांना दिला जिल्हा मूल्यांकन समितीला की बाबा या पद्धतीने तुम्ही आमचं मूल्यांकन करा. त्याने दोन तीन महिने आम्हाला टोलाटोली केली आणि अवॉर्ड पास करून आम्हाला गोलमाल उत्तर देऊन आम्हाला काढून दिलं. याची कुठलीही अंमलबजावणी केली नाही. आज आमच्या जमिनीचे भाव तीन कोटी चार कोटी रुपये आहे आणि आज आम्हाला चार लाख पाच लाख रुपयांनी त्याच्या चार पटीमध्ये सोळा लाख वीस लाखाच्या दरम्यान आम्हाला भाव मिळत आहे. परंतु आम्ही कायद्यात जी तरतूद आहे त्या दोन हजार तेरातल्या सव्वीस ए बी सी या तिन्हीपैकी जे जे जास्तीचं आहे ते वापरून आम्ही मूल्यांकन करा म्हणून त्यांना वारंवार विनंती करलो होतो, परंतु ते कुठलेही आमचं ऐकायला तयार नाहीत. आज रोजी शेत टेंडर पास झाले आहेत आणि शेतकरी शेतकऱ्याच्या शेतात घुसून उभ्या पिकाचे नासधूस करत आहेत आणि त्यामुळे शेतकरी असा हवालदिल झालेला आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे.
माझं गाव तुप्पा आहे. माझं नाव काशीबाई विठ्ठल कदम आहे. छोटूशे शेतकरी दोन एकर वाले, त्याच्यातून आ- इकून अर्ध तिकून अर्ध सोडून मधातून रोड नेली, त्यानं काय खावा? आम्हाला तर एक रोजी होत नाही. एक तर कोणी आम्हाला कामाला यायला येत नाही. आधीच एक शे एक काम धन्याला चार चार लेकर होता आठ एकरामध्ये, त्याला आधी दोन दोन एकर आणि ते स- रोड रोडानं गेल्यानं काय खावा आम्ही? आमची अ, बरोबर भाव तरी द्या ना, ते ते रोड रहित करा, याच्याशिवाय आम्हाला मार्ग नाही.
दीड हजार रुपये
दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला द्यायला, ते तुम्ही कुठं नांगोर लावल्या पैसे कमवाय? आमचं घेऊन आम्हाला द्यायल्या, म्हातारे माणसं माग पडाल्या. लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणून अं, जवळ धराल्या आणि आता लाडक्या बहिणीला बंद करा, म्हातारे माणसं पुढी करा. आम आमच्यानं काय काम होईना काय ना. आणि हे- हे- याची शेताची मागणी मागली आमच्या भाऊनं, ते मान्य करा, त्याच्या हिशोबानं तुम्ही करा. मान्य करणं आले, आता मान्य केलं पाहिजे, नाही तर याच्या पुढे पुढचं काय होईल ते बघून घ्या.